नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. सध्या वातावरण बदलतंय बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रामध्ये आणि त्याचा सर्वाधिक परिणाम हा राज्य देशामध्ये महाराष्ट्रात होतोय. आपण बघतो महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र काल आणि रात्री तयार झालेलं होतं. आता सध्या देखील काही ठिकाणी वातावरण आहे, त्याचाही आपण अंदाज घेणार आहोत. पुढील वातावरण कसं राहील हेही अपडेट आपण बघणार आहोत आणि मान्सूनची पुढची प्रगती कधी सुरू होईल हेही आपण बघणार आहोत. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपण बघतो की साधारण कोकण किनारपट्टीला जे पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित होतं ते अरबी समुद्रात सरकलेलं आहे, परंतु ते अरबी समुद्रात अंतर्गत भागात जाणार नाही, ते पुन्हा एकदा किनारपट्टी भागावर परिणाम करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा सर्वदूर पावसाला सुरुवात होणार आहे. आपण सध्याचं वातावरण बघतो, जरी हे पूर्वेकडून वातावरण अरबी समुद्रात सरकलं असलं तरी याला नैऋत्य मोसमी वारे हे पुन्हा एकदा किनारपट्टीकडे घेऊन येणार आहेत. त्यामुळे वातावरणात जे जे बदल होतील ते आपण बघणार आहोत. सध्या पु अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसास अनुकूल परिस्थिती आहे. पालघर किंवा नाशिकच्याही काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. आपण बघतो मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचं वातावरण सध्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये देखील पावसास अनुकूल स्थिती आहे, परंतु झडीसारखा पाऊस या ठिकाणी काही ठिकाणी पडताना दिसतोय. तर जे मुख्य पावसाचं क्षेत्र आहे ते अरबी समुद्रात सरकलं आहे, परंतु ते अरबी समुद्रातून अंतर्गत भागात न जाता ते पुन्हा एकदा किनारपट्टी भागाकडे येईल असा आपला अंदाज आहे. आपण साधारणपणे असं बघितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी मान्सून दाखवलेला ना म्हणजे पोहोचलेला नाही त्या ठिकाणी सुद्धा पावसाळी ॲक्टिव्हिटीज आता सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातून पुढे मान्सून सरकण्यासाठी वातावरण आहे. शिवाय आज आपण बघतो की अरबी समुद्रामध्ये देखील पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. त्यामुळे आज किंवा उद्या देखील मान्सूनची पुढील प्रगती सुरू होईल. म्हणजे आता बारा तारखेपर्यंत जो थांबलेला मान्सून आहे तो फार तर आणखी एखाद दिवस थांबेल किंवा आजच त्याची प्रगती होईल, किंवा आज जर शक्य झालं नाही तर उद्या मात्र महाराष्ट्र संपूर्णपणे व्यापण्यासाठी मान्सूनला अतिशय अनुकूल स्थिती आहे. पंधरा जूनसाठी ज्या ठिकाणी मार्ग दिलेला आहे त्या ठिकाणापर्यंत मान्सून हा तेरा चौदा तारखेलाच पोहोचेल असं दिसतंय. एक एक दिवसाच्या अगोदर पुढचे टप्पे होतील असं दिसतंय. ज्या पद्धतीने दक्षिण कोकणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज आज तेरा तारखेला देण्यात आला आहे. शिवाय मराठवाडा आणि विदर्भात देखील पावसाळी क्षेत्र वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे आणि हे क्षेत्र मुख्यत्वे करून आज वाढेल असा दुपारनंतरचा अंदाज आहे. चौदा तारखेला हे वातावरण पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असा प्रभावी वातावरण निर्माण करेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा प्रभाव हा पंधरा तारखेला असणं अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडं प्रमाण कमी असू शकतं सुरुवातीला. आपण बघतो की पावसाचा प्रभाव हा कोकण किनारपट्टीला आता सातत्याने म्हणजे सोळा तारखेपासून मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होईल आणि आपण बघतो की विदर्भ बंगालच्या उपसागरातून सातत्याने पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते, अरबी समुद्रातूनही तयार होते. त्यामुळे विदर्भात सोळा तारखेला पावसाचं प्रमाण वाढेल, मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढेल. सतरा तारखेला महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात किंवा सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण वाढेल. शिवाय महाराष्ट्रात मोठे पाऊस आपल्याला काही विभागात होताना दिसेल. कोकण किनारपट्टीला देखील पावसाचं प्रमाण वाढणार आहे, मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. अठरा तारखेला देखील खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात असणं अपेक्षित आहे. पेरणीयोग्य पाऊस बहुतांश जिल्ह्यांमध्ये या दरम्यान झालेला असेल. या पावसाचा प्रभाव एकोणीस तारखेला थोडा कमजोर व्हायला सुरुवात होईल आणि रेग्युलर मान्सून काही अंशाने तयार व्हायला सुरुवात होईल. परंतु आपण बघतो की या मान्सूनच्या वातावरणाचा देखील प्रभाव हा महाराष्ट्रावर पुढे सातत्याने राहणार आहे. वीस तारखेला हे वातावरण बऱ्यापैकी उघडेल आणि मध्य प्रदेशवर किंवा उत्तर प्रदेशकडे हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास मदत होईल. मध्य प्रदेशवर एक मोठं पावसाळी क्षेत्र कमी दाबाच्या स्वरूपात निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अतिवृष्टीची प्र परिस्थिती या ठिकाणी निर्माण होऊ शकते. मात्र दरम्यानच्या काळात पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात शिवाय दक्षिण भारतात देखील पावसाचा प्रभाव कमी होईल. आपण बघतो तर रेग्युलर मान्सून हा बऱ्याच अंशाने सक्रिय राहणार आहे बावीस तारखेला आणि बावीस तारखेपर्यंत मान्सून हा दिल्लीपर्यंत पोहोचेल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे मान्सूनची पुढची प्रगती होण्याकरता तयार झालेला कमी दाब कारणीभूत ठरणार आहे.
साधारणपणे आपला अंदाज आहे की चौदा तारखेपासूनच मान्सूनची पुढची प्रगती सुरू होणं अपेक्षित आहे. आज तेरा तारखेला कोकण आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात काही भागात जोरदार पावसाची परिस्थिती असू शकते असा आपला प्राथमिक अंदाज आहे. चौदा तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचं प्रमाण वाढेल. यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल. पंधरा तारखेला या मॉडेलने देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग आणि संपूर्ण कोकणात पावसाचा प्रभाव वाढताना दाखवला आहे. सोळा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने वातावरण तयार होत आहे आणि या वातावरणाचा प्रभाव हा महाराष्ट्रात किंवा भारतात तयार झालेल्या वातावरणाला सपोर्ट निर्माण झाल्यामुळे वातावरणात आणखी म्हणजे पावसाच्या प्रमाणात थोडं वाढ होण्याची शक्यता सोळा तारखेला राहणार आहे. दरम्यानच्या काळात संपूर्ण कोकण किनारपट्टीला पावसाळी प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला तुलनेत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक राहील. सतरा तारखेपर्यंत गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या भागात मान्सून पुढे सरकलेला असेल. अठरा तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती असणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस या दरम्यान होईल. आता शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे की वारा आणि वीज ही अधिक आहे आणि याचं प्रमाण म्हणजे हा कडकडाट कधी कमी होणार आहे, तर बऱ्याच खंडानंतर हा पाऊस सुरू झालेला आहे आणि त्यामुळे उष्णता मोठ्या प्रमाणात आहे. त्या या उष्णतेमुळे ही वातावरण निर्मिती होते असते. तर आता जसा मान्सून सेट होईल म्हणजे साधारणपणे सतरा तारखेनंतर मान्सून सेट होणं अपेक्षित आहे. तर वीस तारखेनंतर जे पाऊस होतील त्यामध्ये फार विजांचा कडकडाट आणि वारा असणार नाही. एकोणीस तारखेला विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी प्रमाण वाढेल. कोकणातही पावसाळी प्रमाण अधिक असेल. एकवीस तारखेच्या दरम्यान विदर्भ आणि मध्य प्रदेश असं थोडं एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता स्वतंत्रपणे आहे. त्यामुळे या म्हणजे कोकण किनारपट्टीचं क्षेत्र आणि या क्षेत्राच्या मध्ये वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात साधारण वीस एकवीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण राहील. आपण बघतो बावीस तारखेपर्यंत मान्सूनने खूप मोठी प्रगती भारतामध्ये केलेली असेल. सुरुवातीला आपण केवळ बावीस तारखेपर्यंतचा अंदाज बघणार आहोत आणि पुढील पाच दिवसाचा अंदाज आपण दुसऱ्या टप्प्यात बघणार आहोत. आपण बघतो की बावीस तारखेपर्यंत जे वातावरण आहे त्या वातावरणानुसार गोव्यापासून तर जवळपास सुरतपर्यंत आणि नाशिक, पुणे आणि साताऱ्याचा पश्चिमी भाग या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार मुसळधार पाऊस होणं अपेक्षित आहे. मात्र त्याचबरोबर अमरावती, अकोला आणि थोडं नागपूर, चंद्रपूर या भागात थोडं मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. इतरत्र मात्र पावसाळी प्रमाण हळूहळू घटण्याची शक्यता आहे. आपण काल असं बघितलं की इतर भागातही काल बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस आणि वारा विजांचा कडकडाटसह पाऊस बघितलेला आहे. आणि हे जे वातावरण एकदा होऊन गेलं की मग त्याचा जो परिणाम आहे तो ॲपमध्ये दिसत नाही. जेव्हा हे वातावरण आपण बावीस तारखेच्या पुढे पाच दिवस सरकवतो तेव्हा केवळ हवामानामध्ये कोकणामध्ये, विदर्भामध्ये म्हणजे पूर्व विदर्भामध्ये खास करून आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय. बाकी ठिकाणी फारसं पावसाचं वातावरण वाढणार नाही. मात्र पेरणीयोग्य पाऊस सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व भागामध्ये, सर्व गावांमध्ये या दरम्यान होऊन जाईल. आपण बघतो की अरबी समुद्रामध्ये हे संपूर्ण वातावरण सरकलेलं आहे. आता त्याचा परिणाम देखील कोकण किनारपट्टीला आज दिसणं अपेक्षित आहे. त्यामुळे आज नाशिक, पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. उद्या देखील कोकणासहित लगतच्या जिल्ह्यांमध्ये आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातही, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल. उद्या उशिरापर्यंत पावसाळी वातावरण असणं अपेक्षित आहे महाराष्ट्रामध्ये. मान्सूनच्या पावसाचं वातावरण पंधरा तारखेपासून होईल. त्यामुळे जसंही मान्सूनच्या वातावरणाचा प्रभाव वाढेल तशी मेघगर्जना कमी होऊन पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. सोळा तारखेला देखील कोकण किनारपट्टीत खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहणं अपेक्षित आहे. संपूर्ण महाराष्ट्रात विदर्भ वगळता म्हणजे पूर्व विदर्भ वगळता मोठं पावसाळी वातावरण सोळा तारखेला राहणार आहे उत्तर महाराष्ट्रासहित. सतरा तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाळी प्रमाण वाढेल आणि मान्सूनचा मान्सून सरींचा प्रभाव महाराष्ट्रात वाढेल. सतरा तारखेला रात्री आणि अठरा तारखेला संपूर्ण विदर्भात पावसाचा प्रभाव हा वाढण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला विदर्भात पावसाचं प्रमाण असेल, इतरत्र पावसाचं प्रमाण कमी होणं अपेक्षित आहे. विदर्भातील पावसाचं प्रमाण थोडं नागपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यात किंवा अमरावती, अकोल्याच्या भागात एकोणीस तारखेपर्यंत राहील आणि नंतर मात्र याचा प्रभाव मध्य प्रदेशकडे सरकेल. ज्या प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस होणं अपेक्षित होतं त्या प्रमाणात पाऊस होताना दिसत नाहीये. म्हणजे थोडं पावसाचं प्रमाण कमी राहील, परंतु पेरणीयोग्य पाऊस बहुतांश भागात झालेला असेल.